नमस्कार, कल्याणी अँड दिशाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण फराळाचा दुसरा पदार्थ बघतोय, अर्थातच करंजी. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकं खोबरं घेतलेलं आहे. आज खोबरं किसून न घेता मी छान ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि छान लालसर रंगावर कुठल्याही प्रकारचं तूप न वापरता आपल्याला कोरडंच ते छान भाजून घ्यायचं आहे आणि थंड करायला एका परातीमध्ये इथे मी त्याला काढून ठेवलेलं आहे. अर्धा किलो इतका खोबऱ्यासाठी मी इथे एक पाव इतका रवा वापरलेला आहे. तो मात्र अगदी थोडासा एक चमचा तुपावर आपल्याला छान लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवाही छान भाजून झाल्यावर तो खोबऱ्याबरोबरच मी थंड करायला ठेवून देणार आहे. आता त्यामध्ये चारोळी, किसमिस म्हणजेच मनुके आणि काजू बदामाचे काप हेही अगदी एक चमचा तुपावर छानपैकी भाजून घेऊन थंड करायला बाजूला मी काढून ठेवून दिलेले आहे. आता कोरडीच त्याच कढईमध्ये आपल्याला अगदी एक छोटा चमचाभर खसखस भाजून घ्यायची आहे आणि तीसुद्धा मी या सारणामध्ये काढून घेतलेली आहे. आणि सगळं सारण थंड झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे आणि अर्थातच साखर प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे आपल्याला घालावी लागणार आहे. काही ठिकाणी फार गोड खात नाहीत, त्याप्रमाणे आपल्या घरात घरातल्यांच्या अंदाजाप्रमाणे पिठी साखर यामध्ये मिक्स करा. अशा प्रकारे आपलं सारण बनवून रेडी झालेलं आहे. चला तर आता पारीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतका मैदा घेतलेला आहे, तो छान चाळून घेतलेला आहे. आणि अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला इथे एक अगदी छोटी वाटी इतका रवा वापरायचा आहे आणि त्यात अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे. अर्धा किलो मैद्यासाठी मी अर्धी वाटी इतकं तूप गरम करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये छान मिक्स करून पूर्ण मैद्याला मी चोळून घेणार आहे. आणि पाणी गरम न करता थंड पाण्यामध्येच ते पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी बिलकुल घालायचं नाहीये, जसं गरजेप्रमाणे लागेल त्याप्रमाणे पाणी इथे घालून मी गोळा मळून घेतलेला आहे. आणि पुन्हा अगदी थोडंसं तूप लावून एक पाच ते दहा मिनटं आपल्याला तो ठेवून द्यायचा आहे. एक पंधरा ते वीस मिनिटानंतर पुन्हा एकदा थोडंसं मी त्याला मळून घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे लाटायला पटकन लाटून होतात. आता थोडासा मैद्याचा वापर करून मी छान पातळ अशी पारी लाटून घेतलेली आहे. आज मी दोन्ही पद्धतीने करंजी दाखवणार आहे, एक साचा वापरून आणि एक आपण जशी पारंपरिक पद्धतीने छान भरून बनवतो तशी. इथे मी साच्यामध्ये पारी ठेवून त्यामध्ये दोन दोन चमचे सारण भरून घेतलेलं आहे आणि पारी बंद करून पाण्याचा हात लावून साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे.
आणि पुन्हा एकदा साचा उघडून जे एक्स्ट्राचं आपला पीठ राहिलेलं आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. अशा प्रकारे छान आपली करंजी इथे तयार झालेली आहे. आता आपल्या नेहमीच्या पद्धतीने आपण करंजी करूया. पुन्हा एकदा पारी लाटून घेऊन त्यात सारण भरून दुमडून ती बंद करून घेतली आणि तिला छान कट करून घेतलेली आहे. अशा दोनही पद्धतीने तुम्ही कुठल्या पद्धतीने तुम्हाला जमते त्या पद्धतीने बनवा. इथे मी बनवून घेतलेले आहेत आणि मीडियम टू लो गॅसवरच आपल्याला त्या तळायच्या आहे, छान सोनेरी रंगावर, फार लाल नाही करता किंवा अगदीच पांढरी न ठेवता छान सोनेरी रंगावर मी करंज्या इथे तळून घेतलेल्या आहेत. अर्थातच वेळखाऊ पदार्थ आहे, इथे घाई करून बिलकुल चालत नाही किंवा घाई केली तरीही तो होतही नाही, तो आरामातच करावा लागतो. त्यामुळे अगदी वेळ काढून एक दिवस स्पेशली करंजीसाठीच ठेवावा लागतो. त्या दिवशी तुम्ही म्हणाल दुसरा पदार्थ करूया तर तो नक्कीच शक्य होत नाही, कारण त्या कराव्याही बऱ्याच लागतात, कारण सगळ्यांनाच आवडतात. अशा प्रकारे इथे माझी करंजी करून तयार झालेली आहे. बघू शकता छान सोनेरी रंगावर मी सगळ्या तळून घेतलेल्या आहे, छान खुसखुशीत झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.